मंगीला पाणी बरोबर बन चिंता मने शेराम सर्वप्रथम पुरुष मंडळाची पंगत बसणार आहे लेडीज मंडळीची पंगत पहिल्या पुरुष असणार आहे पहिले ताईला हातला साजली जोडी आज रोज गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आज आमच्या इथे माझ्या नातीचं लग्न समारंभ पार पडलेला आहे इथे लग्न करण्याचा उद्देश एकच आहे आमचा की आम्ही परंपरेनुसार शमशान भूमीत राहतो वाड वडील आमचे पंजोबा अंजो पंजोबा आजोबा जो, जो कोणी होते पहिल्यापासून त्यांचे परंपरेनुसार याच ठिकाणी राहायचं आणि याच ठिकाणी लग्न कार्य सगळं जे काय व्हायचं इथं कार्यक्रम आमचे होत राहायचे पण लोक अंधश्रद्धा समजत होते पण ते अंधश्रमा अंधश्रद्धा निर्मूलन जे कार्य कराले त्याला नष्ट करण्यासाठी आम्हीसुद्धा तयारच आहोत त्यांच्यासोबतच आहेत आम्ही अंधश्रद्धावाल्यासोबत की लोकांना दाखवून देतो बाई तर काहीच नसतो भीती बाळगायची काहीच गरज नाही आहे भूत प्रेत काहीच नसतो